निवडणुकीच्या आचारसंहिता काळात जप्त केलेला साठा नष्ट लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात सटाणा पोलिसांनी आपल्या कार्यक्षेत्रात वेळोवेळी केलेल्या धडक कारवाईमध्ये तसेच दारूबंदी कायद्यानुसार केलेल्या धाडसत्रात तीनशे अकरा गुन्हे दाखल करण्यात येऊन पासष्ट गुन्ह्यातील सुमारे तीन लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीची दारू उत्पादन शुल्क विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यासमक्ष काल नष्ट करण्यात आली आहे धुळे लोकसभा व बागलान विधानसभा मतदारसंघातील निवडणूक आचारसंहिता काळात सटारा पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन केले होते व या ठिकाणी व ठिकठिकाणी थीक अवैधरित्या चालत असलेले दारूचे धंदे बंद केले होते या अनुषंगाने उपरोक्त निवडणुकीत सटाणा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावांमध्ये वेळोवेळी दारूबंदीच्या कारवाईमध्ये सुमारे तीनशे अकरा इतके सर्वाधिक गुन्हे दाखल केले आहेत यावेळी टाकण्यात आलेल्या धाडसत्रात सुमारे पासष्ट गुन्ह्यामधील सुमारे तीन लाख एकाहत्तर हजार सातशे पस्तीस इतक्या रुपयांचा मुद्देमाल काल सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांच्या समक्ष नष्ट करून धा धडक कारवाई केली आहे निवडणुकाचार संहिता काळात सटाणा पोलिसांनी अत्यंत बेधडक मोहीम राबवून दारूबंदी कायद्याने अनेक ठिकाणी धाडी टाकून अवैध दारूधंदे बंद करून मुद्देमाल जप्त केले होते ती जप्त केलेली दारू नष्ट करण्यात आली असून असे प्रतिपादन सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी केले आहे महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश भागवलंच सटाणा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा